पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते नवी मुंबईच्या आंतरराष्ट्रीय विमानतळाचं उद्घाटन झालं. या बहुचर्चित विमानतळामुळं दोन आंतरराष्ट्रीय विमानतळ असलेल्या मोजक्या शहरांच्या यादीमध्ये मुंबईचं नाव ॲड झालंय. पण या विमानतळाची चर्चा जशी नागरिकांच्या सोयीमुळे होत होती तशीच ती विमानतळाच्या नावामुळे सुद्धा होती. नवी मुंबईच्या या विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचं नाव देण्यात यावं ही मागणी चांगलीच गाजली. यासाठी आंदोलनं सुद्धा झाली. यानंतर उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या काही दिवस आधीच सरकारकडून विमानतळाला दिबा पाटील यांचं नाव देण्याचा निर्णय झाल्याच्या बातम्या आल्या. पण प्रत्यक्षात उद्घाटनाच्या कार्यक्रम पत्रिकेवरती नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ असाच उल्लेख होता. स्वागत कमानीवरती सुद्धा नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हाच उल्लेख होता. त्यामुळे प्रश्न विचारला जाऊ लागला, ठराव झाला, निर्णय झाला तरी दिबा पाटलांचं नाव नवी मुंबई विमानतळाला का देण्यात आलं नाही, याची प्रक्रिया नेमकी काय जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी लोकनेते दिबा पाटील नेमके कोण होते आणि नवी मुंबई विमानतळाला त्यांचं नाव देण्याची मागणी का होते याबद्दल थोडक्यात बोलूया. तर एकोणीसशे सत्तर ते ऐंशीच्या काळामध्ये नवी मुंबई शहर उभारणीचं काम युद्धपातळीवरती सुरू होतं. सरकारकडून यासाठी सिडको या सरकारी कंपनीची स्थापना पण करण्यात आली होती. याच काळात एकोणीसशे त्र्याऐंशी ते चौऱ्याऐंशी साली उरणसह पंच्याण्णव गावांच्या शेतकऱ्यांच्या जमीन अधिग्रहण करण्याचं धोरण सरकारकडून जाहीर करण्यात आलं होतं. तत्कालीन मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या सरकारकडून या शेतकऱ्यांना एकरी पंधरा हजार रुपये मोबदला देण्याचं निश्चित करण्यात आलं होतं. पण या प्रकारामुळे शेतकरी धास्तावले, कारण सरकारकडून केवळ पंधरा हजार रुपयांवरती बोळवण केली जात होती. पण एक नेता होता ज्याला त्यावेळी शेतकऱ्यांना मिळणाऱ्या जमिनीच्या अन्यायकारक दराची चिंता तर होतीच, शिवाय त्यांच्या भविष्याची देखील काळजी होती. जमीन सरकारच्या प्रकल्पाला देऊन शेतकरी भविष्यामध्ये रस्त्यावर येऊ शकतो या नेत्यानं ताडलं होतं. विकास हवा पण शेतकऱ्याला उद्ध्वस्त करून तो करू दिला जाणार नाही अशी ठाम भूमिका त्या नेत्यानं घेतली आणि शेतकऱ्यांच्या न्यायासाठी मोठा लढा उभा राहिला. अशा या शेतकरी नेतृत्वाचं नाव म्हणजे दिबा पाटील, अर्थात दिनकर बाळू पाटील. त्यांनी शेतकऱ्यांना एकरी पंधरा हजार नाही तर पंचवीस हजार रुपये आणि सोबतच साडेबारा टक्के भूखंड द्यावा अशी मागणी केली. पण सरकारकडून मात्र या मागणीला योग्य प्रतिसाद मिळाला नाही. परिणामी आंदोलन चिघळलं. सोळा आणि सतरा जानेवारी एकोणीसशे चौऱ्याऐंशीला जासईमध्ये मोठा संघर्ष झाला, ज्यात शेतकऱ्यांवरती गोळीबार झाला. पाच लोक मृत्युमुखी पडले, शंभरपेक्षा जास्त जण जखमी झाले. मात्र या आंदोलनापुढे शेतकऱ्यांना नाही तर सरकारला झुकावं लागलं. दिबा पाटील यांनी अक्षरशः सिडकोच्या घशात हात घालून शेतकऱ्यांच्या जमिनीला जास्तीचा भाव मिळवून दिला. सोबतच साडेबारा टक्के जमिनीचा कायदा करून द्यावा लागला. एकाही प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांवरती दिबांनी अन्याय होऊ दिला नाही. शेतकऱ्यांना न्याय मिळाल्यानंतर नवी मुंबई शहर उभं राहिलं.
शेतकरी, कष्टकरी, प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न दिबांनी अभ्यासपणे मांडले. त्या प्रश्नांसाठी प्रसंगी रस्त्यावरती उतरून आंदोलनं सुद्धा केली. म्हणूनच ते खऱ्या अर्थानं लोकनेते झाले. त्यांची आठवण कायमस्वरूपी जपली जावी आणि विशेषतः नवी मुंबईच्या लोकांसाठी त्यांनी केलेल्या कामाचं स्मरण म्हणून या विमानतळाला दिबा पाटलांचं नाव देण्याची जोरदार मागणी होऊ लागली. या विमानतळाला दिबा पाटील यांचं नाव दिलं जाणं हा नवी मुंबईकरांसाठी अस्मितेचा मुद्दा होता. त्यातूनच गेल्या काही वर्षांपासून नवी मुंबईसह रायगड, ठाणे, कल्याण या भागांमध्ये स्थानिक लोकांनी मोठं आंदोलन सुरू केलं होतं. पण राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत असताना या विमानतळाला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं नाव देण्याचा प्रस्ताव पुढे आला. दोन हजार एकवीसच्या एप्रिलमध्ये या विमानतळाचं नामकरण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आंतरराष्ट्रीय विमानतळ असं करण्याच्या प्रस्तावावरती सिडकोच्या संचालक मंडळानं शिक्कामोर्तब केलं आणि तो शिफारसीसह राज्य मंत्रिमंडळाच्या मान्यतेसाठी पाठवला. त्यामुळं दिबा पाटलांच्या नावाचा आग्रह पुन्हा धरण्यात येऊ लागला. पुढे अकरा जून दोन हजार एकवीसला राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर तत्कालीन नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी या विमानतळाला बाळासाहेब ठाकरेंचंच नाव देण्यात येईल आणि भविष्यातल्या दुसऱ्या मोठ्या प्रकल्पाला दिबा पाटलांचं नाव दिलं जाईल अशी भूमिका स्पष्ट केली. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनीही संघर्ष समितीला तसं आश्वासन दिल्याचं शिंदे यांनी स्पष्ट केलं होतं. त्यामुळं दिबांच्या समर्थकांचं आंदोलन आणखीनच तीव्र झालं. दोन हजार बावीस मध्ये महाविकास आघाडीचं सरकार गेलं आणि स्वतः एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री बनले. पण या विमानतळाला बाळासाहेब ठाकरे किंवा दिबा पाटील यापैकी कोणतंही नाव देण्याचा ठराव त्यांच्या काळामध्ये झाला नाही. त्यामुळं एकीकडं विमानतळाचं काम वेगानं पूर्ण होत असताना त्याला दिबांचं नाव दिलं जाणार की नाही या बाबतीमध्ये अनिश्चितता निर्माण झाली. आता पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते या विमानतळाचं उद्घाटन करण्याचं निश्चित झाल्यावरती तीन ऑक्टोबरला मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली आणि या विमानतळाला दिबा पाटील यांचंच नाव दिलं जाणार असल्याचं स्पष्ट केलं. या नामकरणाच्या प्रस्तावाला पंतप्रधानांनीही सकारात्मक प्रतिसाद दिला असून पुणे आणि छत्रपती संभाजीनगरमधील विमानतळाच्या नामकरणालाही मान्यता मिळणार असल्याचं त्यांनी सांगितलं. केंद्र सरकारने विमानतळ बांधकामाला परवानगी देताना नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ अशा नावाने पूर्वी परवानगी दिली होती. त्यामध्ये नामविस्तार होऊन आता लोकनेते दिबा पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ असं होईल. राज्य शासनाने पाठवलेल्या प्रस्तावानुसारच विमानतळास नाव देण्यात येईल असा प्रतिसाद प्रधानमंत्री मोदी यांनी दिलाय असं फडणवीस म्हणाल्याच्या बातम्या आल्या होत्या. आता दिबांचं नाव देण्याच्या राज्य सरकारच्या प्रस्तावाबाबत पंतप्रधान सुद्धा अनुकूल असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. पण प्रत्यक्ष उद्घाटनाच्या निमंत्रण पत्रिकेमध्ये आणि जाहिरातींमध्ये मात्र कुठेही दिबा पाटील यांच्या नावाचा उल्लेख करण्यात आलेला नाही. त्यामुळं पंतप्रधानांच्या दौऱ्यामुळे पुन्हा आंदोलन करण्याचा इशाराही देण्यात आला होता. पण दिबा पाटील यांच्या कुटुंबियांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या घोषणेचा संदर्भ देत हा आपल्या आणि आपल्या कुटुंबातल्या लोकांसाठी प्रचंड आनंदाचा क्षण आहे असं माध्यमांशी बोलताना सांगितलं. आता असं असलं तरी उद्घाटनाच्या कार्यक्रमामध्ये कुठंच दिबा पाटलांचं नाव अधिकृतपणे दिसलं नाही. उद्घाटन झालं ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं.
आता या सगळ्यामध्ये विमानतळाच्या नामकरणाची प्रक्रिया नेमकी काय असते ते समजून घेणंही महत्त्वाचं ठरतं. राज्य सरकारला आपल्या राज्यातील एखाद्या विमानतळाला नवीन नाव द्यायचं असेल किंवा सध्याचं नाव बदलायचं असेल तर विधिमंडळामध्ये तसा ठराव करावा लागतो. मग हा ठराव अंतिम मंजुरी आणि गॅजेट नोटिफिकेशनसाठी केंद्रीय मंत्रिमंडळाला पाठवावा लागतो. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या मंजुरीनंतर गॅजेटमध्ये नव्या नावाची नोंद करण्यात येते. त्यानंतर एअरपोर्ट ऑथॉरिटीकडून हे नवं किंवा बदललेलं नाव I T A म्हणजेच इंटरनॅशनल एअर ट्रान्सपोर्ट असोसिएशनला कळवलं जातं. त्यानुसार I T एकडून आवश्यक त्या ठिकाणी या विमानतळाच्या नावामध्ये बदल केला जातो. सामान्यपणे नव्या विमानतळाला त्या शहराचं नाव आणि तिथल्या टर्मिनल्सना त्या भागातल्या मोठ्या व्यक्तींचं नाव देण्याची पद्धत आहे. आता मोदींच्या हस्ते उद्घाटन झालेल्या नवी मुंबईच्या विमानतळाबाबत यापैकी कोणती प्रक्रिया झाली आहे तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिबांचं नाव देण्याचा निर्णय सरकारने घेतल्याचं आणि त्याला पंतप्रधानांनी सकारात्मक प्रतिसाद दिल्याचं म्हटलंय. ही सगळी प्रक्रिया तीन महिन्यांमध्ये पूर्ण केली जाईल असं आश्वासन त्यांनी सर्वपक्षीय कृती समितीलाही दिलंय. पण आता हे नाव देण्यासाठी सरकारला आधी विधिमंडळाचा ठराव करावा लागेल. तो झाल्यावरती अंतिम मंजुरी आणि गॅजेट नोटिफिकेशनसाठी केंद्र सरकारला पाठवावा लागेल. त्यानंतरच एअरपोर्ट ऑथॉरिटी विमानतळाला हे नाव देईल आणि प्रत्येक ठिकाणी तसा बदल केला जाईल. नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटील यांचं नाव देण्यासोबतच पुणे आणि संभाजीनगर विमानतळाला नवी नावं देण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटल्यानं कदाचित या तीनही विमानतळाच्या नामकरणाचा प्रस्ताव एकदाच केंद्राकडे पाठवले जाण्याची शक्यता आहे. आता ही प्रक्रिया तीन महिन्यांमध्ये पूर्ण होते का की तिला आणखी विलंब होतो हे पाहावं लागेल. सध्या तरी पंतप्रधानांच्या हस्ते नवी मुंबई विमानतळाचं उद्घाटन होणार असल्यानं आणि ही प्रक्रिया पूर्ण करण्याइतका वेळ नसल्यानं सरकारने दिबांचं नाव देण्याचा केवळ निर्णय घेऊन उद्घाटनाची वेळ मारून नेली असल्याची टीका होते. आता पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते उद्घाटन झालं असलं तरी डिसेंबर महिन्यामध्ये या विमानतळावरून प्रत्यक्ष वाहतूक सुरू होणार आहे. त्यामुळे त्याआधी तरी विमानतळाला दिबा पाटलांचं नाव देण्याची प्रक्रिया पूर्ण होणार का हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न असेल. तुम्हाला काय वाटतं, फक्त नाव देण्याचा निर्णय घेऊन सरकारने वेळ मारून दिली का? उद्घाटना दिवशीच नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटलांचं नाव द्यायला हवं होतं का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.